नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता इथे आम्ही आलेलो आहोत अक्षूच्या लग्नाला. अक्षू म्हणजे माझ्या मोठ्या भाऊजींच्या बहिणीचा मुलगा. तर आमचं एकदम घरातलं एकदम रिलेशन आहे क्लोज. तर त्याचं लग्न होतं. आज तारीख आहे 12 जून. तर त्याच्याच लग्नासाठी इथे आम्ही आलो होतो आणि खूप छान स्टार्टर आणि हॉल वगैरे खूप मस्त होता. तर इथे आता नवरीची एंट्री झालेली आहे. तर मी जे छोटे छोटे ग्लिम्स घेतलेले म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. आणि आता लग्नाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. लग्न हे मुलुंडला होतं आणि हॉलचं डेकोरेशन आणि हॉल वगैरे पण खूप मस्त होता. AC hall होता, 1245चा मुहूर्त होता. तर आता आपण लग्न एन्जॉय करू. आणि सगळे अरेंजमेंटसुद्धा खूप छान केली होती. आणि इथे आता जे मंगळसूत्राला हळद कुंकू लावून 5 सुवासिनींचा हात लावला जातो, तर तो विधी इथे चालू आहे. त्यासाठी मला माझ्या बहिणीला इथे बोलवलं होतं. आणि AC hall असेल तर तुम्हाला माहिती आहे तर टाईम लिमिट असतो 4 वाजेपर्यंत. तर वरती सगळ्या लग्न वगैरे सगळं झालं आणि मग बाकीचं त्यांचं फोटोशूट वगैरे चालू असताना मग आम्ही खाली जेवण करायला आलो. तर जेवणसुद्धा छान होतं. जेवणाच्या नंतर त्यांचं बाकीचं जे होम वगैरे विधी चालू असतात ना, तर ते चालू होतं. त्याच्यानंतर आत्ता रिसेप्शनचा टायमिंग होता. तर मग सगळ्यांचे फोटोशूट, आपण प्रेझेंट पॉकेट वगैरे देतो, तर ते सगळं चालू होतं. कारण लग्न झाल्याच्यानंतर आम्हाला निघायचं होतं गावाला जाण्यासाठी. तर खास त्याच्या लग्नासाठी आम्ही इथे, आणि ही सगळी माझी फॅमिली आहे पूर्ण, तर लग्नासाठीच थांबलो होतो. ते झाल्याच्यानंतर मग आपण निघणार आहोत गावाला जाण्यासाठी. तर अक्षूला त्याच्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.
सो अक्षूला कॉंग्रॅच्युलेशन केल्यावर त्याची भेट घेतल्याच्या नंतर आपण आता तिथून निघणार आहोत. आणि गावाला जायच्या आधी म्हटलं तुमच्यासोबत काही प्रोडक्ट शेअर करावे. तर मी हे स्टॅमिओ ब्रँडचे प्रोडक्ट ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेले आहेत. तर इथे हे कॉफीचं पिल ऑफ मास्क आहे स्टॅमिओचं, परत हे गोंद कतारी आहे, त्याच्याचबरोबर व्हीट ग्रास पावडर आणि फेनुग्रिक पावडर असे काही प्रोडक्ट्स मी ऑर्डर केलेले आहेत. ही स्टॅमिओ ब्रँडची व्हीट ग्रास पावडर आहे ना, तर ही आपण कन्झम्पशनसुद्धा करू शकतात. प्युअर अँड नॅचरल असतात आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत, केमिकल फ्री आहेत आणि फॉर मेन अँड वुमेन दोघंसुद्धा यूज करू शकतात. तर ह्याचे फायदे असे आहेत की ना आपल्याला helps boost overall energy level आणि helps to maintain a healthy digestive system राहते, helps in providing essential nutrition for overall health आणि वेट मॅनेजमेंटमध्ये सुद्धा ही खूप छान आहे. तर ही कन्झ्युम करताना आपण ह्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि वॉर्म पाणी यूज केलं तरी चालतं. त्याचबरोबर ही फेनुग्रिक पावडर आहे. तर तुम्हाला माहितीच असेल मेथीच्या दाण्याच्या पावडरचे पण खूप युजेस आहेत. तर ही आपण हेअर, स्किन आणि कन्झम्पशन म्हणजे खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतात आणि नो ॲडेड आर्टिफिशियल कलर आणि फ्रेग्रन्स आहे याच्यामध्ये. आणि ही ना सुटेबल आहे ऑल हेअर आणि स्किन टाईपसाठी आणि मेन अँड वुमेन दोन्ही यूज करू शकतात. तर ह्याच्याने ना आपल्याला हेअर ग्रोथ आणि इम्प्रूव्ह स्काल्प हेल्थ होतात. त्याचबरोबर आपला हेअर कंडिशनिंग, स्ट्रेंथ आणि इलॅक्ट्रिसिटी मेंटेन होते. ही जी कॉफीची पिल ऑफ मास्क आहे ना, तर तुम्हाला पिल ऑफचा यूज तर माहितीच असेल. तर बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आहे त्याची आणि त्याचे युजेससुद्धा खूप छान आहेत. सल्फेट फ्री आणि परबन फ्री आहे. त्याचबरोबर हेल्प्स क्लिअर ब्लॅकहेड्स and deep cleanses the skin याच्यासाठी यूज होतो. आणि हे गोंद कटारिया आहे, तर ह्याचं ना जास्त लोकांना माहिती नाही गोंद कटारिया काय आहे. तर काही जणांना वाटेल की हे म्हणजे आपण लाडू वगैरेमध्ये जे यूज करतो डिंक, तर ते आहे का, पण नाही, हा डिंकासारखाच प्रकार दिसतो. तर इथे बघू शकता, पण डिंक ना हे खूप चमकणारा असतो आणि हे थोडं येल्लोइश आहे, पण सेमच दिसतात दोघं पण, पण दोघांमध्ये खूप फरक आहे. डिंक हे आपण लाडू आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये वापरतो. तर ह्याचा यूज आहे ना, ते आपल्या बॉडीमधली जी हीट असते ना ती कमी करण्यासाठी यूज होतो. तर ह्याचा यूज कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर ॲक्च्युली ना हे खड्यामध्ये असतात. डिंक कसं आपल्याला फोडून वाटून वगैरे घ्यावं लागतं, पण डिंक आपण भाजून आहे ना त्याला म्हणजे ते फुलला जातो. तर हे असं नाही आहे, हे थोडं हार्ड असतं आणि ह्याची ना अशी पावडर बनवून घ्यायची आणि तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढंच घ्यायचं. तर एक पावडर अशी आपण एका बाउलमध्ये घेऊन 1 ते 2 तास ना ह्याला व्यवस्थित भिजायला ठेवायचं. भिजल्याच्या नंतर त्याची अशी थिक पेस्ट तयार होईल.
तर आपण आता हे भिजायला ठेवून देऊया साईडला. तोपर्यंत म्हटलं जे पील ऑफ मास्क आहे ते यूज केलं मी इथे. तर कॉफी पील ऑफ मास्क असल्यामुळे ना ब्लॅकहेड्स आणि क्लिअर स्किनसाठी खूप यूज आहे. तर नक्की तुम्हाला जर हे सगळे प्रोडक्ट आवडले तर नक्की ट्राय करा. हे तुम्हाला ॲमेझॉनवरती अवेलेबल भेटेल आणि ह्याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे. आता तुम्ही बघू शकता ते गोंद कटारी आहे, ते अशा प्रकारे भिजतं 1-2 तासानंतर. तर तुम्ही हे स्मूदी किंवा ड्रिंकमध्ये वगैरे यूज करू शकता. तर इथे बघू शकता मी कोकम सरबत बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे जे कोकम सरबत आहे ना हे होममेड आहे, आमच्या कोकणातली स्पेशल आणि आम्ही घरीच तयार करतो वर्षभरासाठी. तर 1 चमचा कोकम सरबतमध्ये तुम्ही हे 1 ते 1.5 चमचा टाकू शकता आणि त्याच्यामध्ये मग आईस किंवा साधा बर्फ टाकायचा, आईस किंवा पाणी टाकायचं आणि हे मग आपली ड्रिंक ही पिण्यासाठी रेडी. तर ह्याचे ना आपल्या बॉडीतली हीट कमी करण्यासाठी जास्त यूज होतो. तर हायड्रेशन लेवल आपली मेंटेन राहते आणि त्याचबरोबर वेटमध्ये सुद्धा कंट्रोल होतं आणि आपल्याला promotes healthy skin and कॉम्प्लेक्शनसुद्धा भेटतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी सुद्धा हे खूप छान आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. प्रोडक्ट्सच्या सगळ्या लिंक मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केल्या आहेत.
The next morning.
आणि लग्नावरून आलो आम्ही आणि मग मी जास्त काही शूट केलं नाही, कारण नेहमी आपण ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये मी दाखवतेच की आम्ही जातो हे करतोय.
चला.
तर मग डायरेक्ट मी घरी गेल्याच्या नंतरच शूट केलं. तर आत्ता आजची तारीख आहे 13 जुलै आणि सकाळचे 11 वाजलेले आहेत. आणि आम्ही गावाला येण्याचं कारण म्हणजे 15 जुलैला देवेंद्रचा बड्डे असतो आणि बड्डे हा त्याचा मंडेला आला होता, त्यामुळे सॅटर्डे संडे मंडे असे 3 दिवस जॉईंट सुट्ट्या आल्या होत्या.
आ
तर देवेंद्र बोलला इथे राहण्यापेक्षा तर तुम्हाला नेहमीच माहितीच आहे की सुट्ट्या भेटल्या की आम्ही पहिला आमचा प्रेफरन्स असतो तो गावाला, कारण गावाला खूप शांतता आणि सगळ्या कामांपासून एक वेगळं रिलॅक्सेशन भेटतं.
बघ नदी नदी.
त्याचबरोबर गावालासुद्धा जाऊन येऊन होतं आणि म्हणून मग आम्ही इथे आलो होतो. तर आता बघूया की पुढे आम्ही काय करतोय, कसं कसं असेल ते.
सू कर बाबडी, सू कर.
पाण्यामध्ये सुकत पाणी वाहून जाईल तुझी सूप. डाळ शिजत टाकली चण्याची. अगं मला वाटलं काय ती डाळ आहे.
तर आम्ही येणार ना तर एक आता जून जुलैमध्ये तुम्हाला माहिती आहे की फणस आहेत ना हे मे महिन्याच्या एंडिंगला जास्त पिकायला लागतात. तर इथे आईने एक पिकलेला फणस होता तर तो आणून ठेवला होता आणि मग तोच आता इथे कापायचं चालू आहे. तर बघूया आता, म्हणजे थोडंसं पाणी वगैरे गेलेलं असतं फणसामध्ये, पण चांगला होता त्याच्यामुळे आईने आणला होता तो.
तो आणून ठेवला कधी तर अजून पिकत नाही. हा मग ते एक आबांना दिली आणि एक संगीतान दोन आणला.
आपले आपले ना फणस ते पिकले नाही अजून, ते संपले.
ते संपले लोकांनी नेली.
आणखी तो ते मामाने हाताला लावत आहे. तो ते
थांब, धर धर धर.
एवढे एवढे कोणाला देतेस?
हो का?
गोड एवढं खात नाही.
बाबाला गोड पाहिजे कुत्र्यांना माराया.
तिला गेलेला.
अचानक खूप मोठा पाऊस आलाय.
हे खिडक्या सगळ्या बंद करतो.
तर आता मी तुमच्यासोबत ना ही वड्याची पानं बोलतो, आम्ही तरी वड्याची पानं बोलतो, तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे.
गरम मसाला.
सेम अळूवडीसारखी लागतात, म्हणजे अळूवडीपेक्षा सुद्धा खूप छान लागते
हॅलो मिक्स. हे कसं टाकतेस?
जरा चव येते.
टेस्ट ह्या वडींची. तर वड्याची पानं म्हणजेच काळ्या
मी सांगितलं
वेलीची पानं असतात ना ते. तर तुमच्याकडे ह्या पानांना काय बोललं जातं किंवा काय म्हणता तुम्ही, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
चव टाकतेस.
तर आम्ही तरी वड्याची पानं असंच बोलतो.
तुझ्या बरोबर बोलाय मला येतंय.
तर जसं आपण अळूवडीसाठी जे साहित्य घेणार ना तेच ह्याच्यासाठी सुद्धा घ्यायचं. बेसन पीठ, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, परत तिखट, हळद, मीठ वगैरे सगळं, आगळ, कोकम आगळ, थोडंसं आंबट, परत थोडासा गूळ टाकायचा आंबट गोडसरसाठी.
नाही घालायचं.
हे राहू दे ह्यांना.
तर ही अशी ना छोटी छोटी पानं असतात, म्हणजेच आपली खायची पानं असतात ना, जे आपण विड्यासाठी वगैरे वापरतो देवासाठी, त्या प्रकारेच
तू असा काय रे, तू लाडूचा लाडू आहेस.
हे लाडू खात खात
दिसतात, पण थोडं डिफरन्स आहे. ही पानं थोडी खरखरीत असतात आणि त्याला असे पाटीना छोटे छोटे असे काट्यासारखं थोडंसं त्याचं बाहेरचं आवरण
नाव सांगेल मला ओळखते.
काय काय
असतं. तर रानात ही पानं खूप सहज भेटतात. तर इथे मी आई मला त्या वड्या हे करून देत आहेत, मग म्हणून म्हटलं मग तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी आणि खरंच ट्राय करून बघा.
ओळखते सगळ्यांना मी शेपटी आजोबांसकट.
तर कोकणात ही सर्रास पानं भेटतात आणि जी कोकणातली लोकं आहेत त्यांना या पानांबद्दल माहितीच असेल.
मजा कर ना.
खूप छान आणि मस्त अशा वड्या होतात ह्याच्यासुद्धा.
मजा का अशी करतात? हा.
चालले.
मोठी नाही.
तर ती सुद्धा अशी जशी अळूची पानं आपण एकावर एक एक ठेवून त्यांना बेसन पीठ वगैरे व्यवस्थित लावून
माझा मुलं ओळखणार, मी माझं नाव सांगणार.
तू काय लाडू बघाय आदेवांचा
घेतो आणि मग त्याचे ना रोल करतो. तसं सेम रोल त्याचेसुद्धा बनवून घ्यायचे आणि मग वाफेवरती त्यांना उकड काढून
तू कोण आहेस? माझी कोण नाही.
कोण नाही काय?
घ्यायची.
तू मला घरी ओळखतेस ते?
मी कोण नाही काय? मग मी बाबाला नाही देणार. माझा पोरगा आहे ना तो, तुझा बाबा.
कोणता? ए माझा पोरगा आहे. तुझा कोण आहे? कोण आहे मोठी?
कुठं शिकलास र? कोण आली मोठी कुठं काय
थांब ना, थांब ना बुबडी,
हां,
तू तिथून फोटो काढ ना. मला इथे जवळच नाही येतोय.
थांब ना देवा, हलवू नको ना पानं आधी.
आजी बघ कशी लावते आणि तू बघ.
देवा थांब ना रे,
हा एवढा हाताने.
नको आणि हात झोम.
आता नको लावू.
गेली होती.
ए देवा, तू काय करायला आला रे इथे? काम करायला की वाढवायला? की वाढवायला? काम वाढवायला. आता लगेच पळून येईल सगळे आतमध्ये गेल्यावर. हा, 1 2. हा, असं नाही, असं कुठे पाणी आणतो उलट.
सगळं साफ करायला पाणी. हे बघ, घाण बघ, मळ बघ किती आलाय तो. पाऊस यायला झालाय, काय साफ नाही करत.
हा
हा बघ, हा बघ, हा बघ किती मळ येतो. म्हणून मी सगळं साफ करतोय ना.
पण ते असं उलट आणून
अरे सगळं साफ करायला पाहिजे, सगळं हे करायला पाहिजे. तुम्हाला
अरे तिकडे खाली ने ना, वर कुठं आणतोय?
तिकडे खाली नाही पाणी.
खाली
हा हा हा, असं नाही. हा ने, असं बाहेर टाकून दे.
बाहेर घाण आहे ना, म्हणून टाकून द्यायचं. मस्त दुसरं पाणी.
लागल कुठला?
तो तिथे.
अगं बाबा, किती वेळा फोन तुम्ही उठलंच नाही ते.
फोन आला नाही, लागलाच नाही तो.
लागलाच नाही.
कुठं लागला?
हे काय?
4:35.
करतले.
ए, ओरडते का कोण?
मी तुला सांगितलेलं.
थांब, पाय घसरल, पाय घसरल.
मला त्रास दिलास त्याचा काय नाही. इथं दिलेलं आहे 13 तारीख 27 तारीख.
तर इथे आता पप्पा आलेले आहेत, खेडला गेले होते, तर त्यांचं काहीतरी रेशन कार्डचं काम होतं त्यासाठी. तर येताना थोडंसं सामान वगैरे सुद्धा घेऊन आले. आणि पूर्ण पाऊस जर असेल तर तुम्हाला माहिती आहे सगळ्या घरामध्ये आपण कपडे वगैरे नीट सुकत नाही, त्यामुळे अशा घरामध्ये वगैरे सुकवले जातात. तर इथे आता आपली ना वडीची पानं तयार म्हणजे वडी उकडून झालेली आहे आणि जी वडी आहे ना थोडी थंड करून द्यायची, त्याच्यानंतरच त्या कापायच्या, नाहीतर मग त्या पूर्ण मोडून जातात. आणि आता तुम्ही बोलू पण नाही शकत की ह्या वेगळ्या पानांच्या आपण अळूवड्या बनवलेल्या आहेत, तर सेम अळूवड्यासारख्याच दिसतात. तर तेल थोडं जास्तच तापलं होतं, त्याच्यामुळे वडे टाकताच ना थोडंसं त्या लगेच लालसर झाल्या. तर जशा अळूवडी दिसतात ना तर तशाच ह्या पण दिसतात. आणि बाहेर आता मगाशी तुम्ही बघितलं पूर्ण वादळ वारा आला होता आणि आत्ता बघा पूर्ण शांत झालेलं आहे. आणि खूप छान वातावरण वाटतं पावसामध्ये कोकणातलं, सगळीकडे हिरवंगार पसरलेलं असतं आणि बघायलासुद्धा खूप छान आणि एकदम रिलॅक्स होतात सगळे.
मोठं इकडे मागे.
आणि तिकडे बघू शकता की किती धुकं आलेलं आहे, म्हणजे त्या साईडला खूप पाऊस पडणार आहे. आणि आपल्या वड्याच्या पानांची वडी तयार आहे. तर इथे बघू शकता की अळबी आणलेली आहे पप्पांनी आणि देवेंद्रने जाऊन रानातून. तर पाऊस थोडा कमी झाला होता तर ते लोकांनी जाऊन शोधून आणली. सकाळच्या ना कोवळ्या उन्हात जाऊन शोधली ना तर ताजी ताजी एकदम पांढरी शुभ्र अळबी आपल्याला भेटते.
असं हो.
पण त्यासाठी ना पाऊस कमी झाला पाहिजे, थोडंसं ऊन लागलं तर त्या उगवतात लगेच जमिनीमधून.
इकडे बघ.
हे काय आहे?
अळबी आहे ना ताज्या ताज्या भेटल्या तर चांगल्या, नंतर मग त्या उतरल्या जातात.
चांगली आहेत ना? त्याच्यात हे बारीक बारीक मी रातांब्याच्या खालची आणली. ही चांगली आहेत बारीक. कळ्या हे आता फुललेच ना, त्याचे गोंडे असतात छोटे.
आजोबा, आम्ही ते शोधायला गेलो तर भेटलंच नाही.
दे. माझ्या मोबाईल बघू.
उगवता तिथं.
आणि अळबीसाठी ना थोडा पाऊस कमी झाला पाहिजे. समजा रात्रभर पाऊस पडतोय तर सकाळी जर पाऊस म्हणजे कमी झाला तर उन्हाने ना त्या लगेच वरती येतात अशा.
दे ना माझं.
आणि त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्याच्या नंतर त्यांच्या अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या, कारण ते ऑलरेडी सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे असं त्याची सालं काढतात ना तसं.
अलबी पण तिला लागली.
आणि फोडणीला आणि अळबी ही खायला एकदम चिकन मटनपेक्षा पण एकदम मस्त लागते.
करायला आलो ना तसे आता बस. फिरवलेला कसं दिसतंय ना.
तर जसं आपण चिकन वगैरे बनवतो तशीच ती पण बनली जाते. तर फोडणीला लसूण टाकायचा आहे, कांदा टाकायचा, लाल तिखट, हळद, मीठ आणि जी आपण सोलून घेतलेली स्वच्छ धुतलेली अळबी आहे तर ती टाकायची. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये ना आपण जो आपल्याला वाटण केलेलं असतं ना कांदा खोबऱ्याचं तर ते टाकायचं. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला जर ग्रेव्ही करायची, रस्सा भाजी करायची तशी शिजवत ठेवायची.
सॉरी बोल. Sorry sorry.
मस्ती प्रॉमिस कर.
ए प्रॉमिस काय नाही त्याला, प्रॉमिस म्हणजे काय? आणि ती अशी फुलं असल्यामुळे ना एकदम सॉफ्ट असतात. तर बघू शकता मस्त अशी रस्साची भाजी तयार झालेली आहे आणि अळबी आपली ही खाण्यासाठी रेडी आहे. तर खूप छान म्हणजे एकदम छान लागते. जसं मुंबईला ह्याला मशरूम बोलले जातात, पण ते असतात ते मशीनमध्ये बनवले जातात आणि हे आपल्याला प्युअर रानामध्ये जाऊन शोधावं लागतं आणि खूप म्हणजे खूपच छान एकदम स्वादिष्ट होते. तर तुम्हाला जर नक्की खायला भेटली तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मुंबईच्या मशरूममध्ये आणि ह्या गावच्या अळबीमध्ये खूप फरक आहे. तर दिसायला दोघं सेमच असतात, पण थोड्या चवीमध्ये थोडा फरक पडतो, कारण तो एक मशीनचा प्रकार आहे आणि हा प्युअर रानातला. आणि इथं आता अळबीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. तर पावसामध्ये ना गावाला असे बारीक बारीक ना चिलटं येतात, म्हणजे एकदम बारीक जे आपल्या डोळ्यांना पण दिसणार नाही, भुगी बोलतात त्याला, मच्छर असतात.
मच्छर येणार ना आपल्याला.
तर त्या चुलीमध्ये ना शेण जाळून असा धूर केला जातो जेणेकरून मच्छर चावू नये.
कंटाळला का खेळून?
आणि इथे हे देवांकला ना बड्डेला भेटलं होतं,
काय करते हा?
भाकरी खातोय.
देवेंद्रच्या ऑफिसच्या फ्रेंडने हे लोक दिलं होतं
मग असं का तिकडे तोंड
बस.
त्याला. तर इथे आई देवेंद्र, पप्पा आणि देवांग मिळून मस्त ते खेळत होते. हां,
हे काय आहे काय?
दे बरोबर धर. घाई घाई करू नको.
नाही करते.
नेम धरायचं, नेम नेम धर.
पाठी चल.
धरतोच का परत?
असं मार मार.
हा, आता दुसरा.
हा.
हा, अरे.
अरे परत.
ए, तुझं मला तुम्ही मोठे आहेत ना.
ओय.
हा.
ओ गेला.
1 2 3 4 5 6.
एक राग लागला ग्रीनमध्ये.
हा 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 हा.
तर ह्यांचा आता खेळ चालूच राहील. तर हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.